नमस्कार, मी DOCTOR सुशांत घुमरे. पंधरा दिवसापूर्वी आमच्या इथे सत्तर वर्षाचे गृहस्थ हे गुडघ्याच्या दुखण्यासाठी ॲडमिट झाले होते. तपासणी केल्यावर असे लक्षात आले की त्यांच्या गुडघ्याची पूर्ण प्रमाणात झीज झालेली आहे व गुडघ्याला तीस अंशाचा बाक आलेला आहे. यामध्ये जसं आपण इथे पाहू शकतो की झिजलेला गुडघा हे पूर्ण रिप्लेस करून आम्ही नवीन सांधा पेशंटमध्ये अ, टाकलेला आहे.
एक जानेवारीला सरांना दाखवलं. सर म्हणले ऑपरेशन करावं लागेल आणि आज एक महिना लगभग आठ दिवस झाले, जे प्रॉब्लेम पायाचा होता तो एकदम व्यवस्थित झाला. मला एक महिन्यातच चांगलं चालता फिरता येतं आहे. ऑपरेशन एकदम सक्सेस झाल्यामुळं सरांचे आणि दवाखान्याचे, नोबल HOSPITAL अहमदनगर, त्यामध्ये DOCTOR सुशांत घुबरे सर याचे मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो.
Asian Noble Hospital Ahmednagar येथे अ, गुडघा सांधेरोपण शस्त्रक्रिया, खुबा सांधेरोपण शस्त्रक्रिया या सर्व शस्त्रक्रिया या अत्यल्प दरात केल्या जातात. तरी रुग्णांनी या संधीचा लाभ घ्यावा. धन्यवाद.